नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या अंकल्याचं फायनली हॉटेलचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. कारण ना लॉकडाऊन पडायच्या चार पाच दिवसाआधीच आमच्या अंकल्यानं हॉटेल टाकलं होतं, पण चार पाच दिवसांनी लगेचच लॉकडाऊन पडलं. आमच्या अंकल्याचं सर्व सर्व काही ते म्हणजे सगळं लॉसच गेलं म्हणायचं हॉटेलचं. आणि आज फायनली त्याचं स्वप्न पूर्ण झालं. मला पण इतका आनंद वाटतोय ना की आज माझ्या अंकल्याचं सगळं हॉटेलचं स्वप्न पूर्ण झालंय. तर तुम्ही जर आलात ना, तुम्हाला एकदम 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 सुंदर डिश आमच्या अंकल्या बनवून देणार आहे. आणि तुम्हाला संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला नक्कीच भेट द्यावी लागेल.
हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज माझं खरंच फायनली हॉटेलचं स्वप्न पूर्ण झाले आणि लॉकडाऊन चालू व्हायच्या अगोदर दोन तीन दिवस अगोदर मी पुणे या ठिकाणी हॉटेल चालू केलं होतं, पण माझं दुर्दैव अं, लगेचच दोन तीन दिवसानंतर लॉकडाऊन पडलं आणि खूप मोठा लॉस लॉस झाला. त्याच्यानंतर ते लॉस भरता भरता आज अं, आज इथपर्यंत पोहोचलो आणि आज खरंच मला अं, म्हणजे आज इतकं भारी वाटतंय की आज माझ्या केज तालुक्यातल्या लोकांसाठी, बीड जिल्ह्यातल्या लोकांसाठी स्पेशल हॉटेल मला एक फॅमिली रेस्टॉरंट मला चालू करायचं होतं आणि आपल्याकडं खास अं, गणेगावची गावरान मच्छी आणि डवारा जेवण आणि अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला अनलिमिटेड पत्र्याचं मटण तुम्हाला खायला भेटणार आहे. चिकन सर्व आपल्याकडे व्हेज सगळं तुम्हाला खायला भेटणार आहे. आणि मला ह्याचाच जास्त आनंद होतोय की मला अजून एक समाजसेवा करण्याची या ठिकाणी संधी भेटते मित्रांनो. आणि अं, जसं की तुम्ही मला आजपर्यंत सपोर्ट केला, तसंच इथून पुढेही मला तुम्ही सपोर्ट करताल अशी मी इच्छा बाळगतो. आणि नक्कीच अं, सर्व फॅमिलींनी जे आ- आईचे ज्या जे सर्व फॅन आहेत, चाहते आहेत, त्यांनी एकदा नक्कीच या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला भेट द्यावी ही माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला आईच्या हाताची कडक कडक बाजरीची भाकर आणि स्पेशल मावळातून मागवलेला इंद्र राईस, तो राईस आम्ही स्पेशल तुमच्यासाठी या आमच्या केज तालुक्यातल्या बीड जिल्ह्यातल्या लोकांसाठी मी मागवलेला आहे. तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी एकदा भेट द्या. तुम्हाला स्पेशल स्वच्छ निर्मळ स्वच्छंद जेवण या ठिकाणी तुम्हाला खास आमच्या फॅमिलीच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. तर तुम्ही शंभर टक्के एकदा भेट द्या आणि एकदा जेवणाचा आनंद घ्या. धन्यवाद.
सगळ्याला धन्यवाद.